नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण M H G Guru Tech या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मध्ययुगीन इतिहास टी ई टी संदर्भात जे महत्त्वाचे प्रश्न आहे ते प्रश्न आपण बघणार आहोत. बघा, ह्या ठिकाणी मी हेडिंगच दिलेलं आहे, टी ई टी पास होणारच. त्यासाठी आपल्याला योग्य प्रश्न आणि त्याचं रिव्हिजन करणं गरजेचं आहे, तरच आपण टी ई टी किंवा सी टी टी त्या ठिकाणी पास होणार आहे. बघा, मध्ययुगीन इतिहासामध्ये पहिला जो प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या राज्याभि राज्याभिषेक कोणत्या ठिकाणी झाले? तर प त्याचं उत्तर आहे ए रायगड. त्यानंतर दोन नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा पहिला किल्ला कोणता होता? तर तो आहे तोरणा. म्हणजे त्या ठिकाणी पहिला जिंकलेला किल्ला असं विचारलं तर तोरणा आहे. तीन नंबरचा आहे प्रश्न, शेरशाह सुरीने कोणती योजना सुरू केली होती? योग्य उत्तर डी वरील सर्व, चलन सुधारणा असेल, भूमी महसूल पद्धती असतील किंवा डाक व्यवस्था असेल. प्रश्न चार, पानिपतची तिसरी लढाई कधी झाली? योग्य उत्तर आहे सी सतराशे एकसष्ट. पाच नंबरचा प्रश्न आहे, पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्यांचा पराभव कोणी केला? योग्य उत्तर आहे बी अहमदशाह अब्दाली. सहा नंबरचा प्रश्न आहे, अकबराच्या नवरत्नामध्ये कोण प्रसिद्ध होता? योग्य उत्तर आहे डी वरील सर्व, तानसेन, बिरबल, अबुल फजल. सात नंबरचा प्रश्न आहे, मुघल साम्राज्याची राजधानी शेवटी कुठे होती? योग्य उत्तर आहे ए दिल्ली. आठ नंबरचा प्रश्न आहे, औरंगजेबाच्या काळात कोकणातील प्रमुख सरदार कोण होता? योग्य उत्तर आहे ए कान्होजी आंग्रे. नऊ नंबरचा प्रश्न आहे, बहमनी साम्राज्याची बहमनी साम्राज्याची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर ए अलाउद्दीन बहमन शहा. दहा नंबरचा प्रश्न आहे, बहमनी साम्राज्याची राजधानी कोणती होती? योग्य उत्तर ए गुलबर्गा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण किती वाचतो हे महत्त्वाचं नाही, तर ते जे व्हिडिओ तयार केलेले आहेत ते आपण किती वेळेस रिव्हिजन करतो ते महत्त्वाचे आहे आणि तरच आपण टी ई टी किंवा सी टी ई टी pass होणार आहोत, अन्यथा पास होण्याचे संधी किंवा चान्सेस हे कमी राहतील. त्यासाठी जे जे व्हिडिओ तयार केलेले आहेत विषयासंदर्भात ते आपण पुन्हा पुन्हा बघणं गरजेचं आहे. अकरा नंबरचा प्रश्न आहे, विजयनगर साम्राज्याचा शेवट कोणत्या लढाईने झाला? योग्य उत्तर आहे ए तालिकोट. बारा नंबरचा प्रश्न आहे, संत एकनाथ कोणत्या काळात जगले? योग्य उत्तर आहे ए मध्ययुगीन काळात.
तेरा नंबरचा प्रश्न आहे, संत तुकाराम यांचा संबंध कोणत्या भक्ती संप्रदायाशी होता? योग्य उत्तर आहे ए वारकरी संप्रदाय. चौदा नंबरचा प्रश्न आहे, संत कबीर कोणत्या संप्रदायाशी संबंधित होते? योग्य उत्तर आहे निर्गुण भक्ती. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, गुरु नानक यांनी कोणता धर्म स्थापन केला? योग्य उत्तर आहे ए शीख धर्म. सोळा नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे सचिव कोण होते? योग्य उत्तर आहे बालाजी आवजी. सतरा नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या आरमाराचे प्रमुख कोण होते? योग्य उत्तर आहे ए कान्होजी आंग्रे. अठरा नंबरचा प्रश्न आहे, अफजल अफजल खान कोणत्या बादशहाचा सेनापती होता? योग्य उत्तर आहे आदिलशहा. एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, सिंहगडावर तानाजी मालुसरे यांनी कोणाशी लढाई केली? योग्य उत्तर आहे युद्धित खान. वीस नंबरचा प्रश्न आहे, शाहिस्ते खानावर शिवाजी महाराजांनी हल्ला कुठे केला? योग्य उत्तर आहे ए पुणे लाल महाल. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावरून राज्यकारभार सुरू केला? योग्य उत्तर ए राजगड. बावीस नंबरचा प्रश्न आहे, मुघल सम्राट शहाजहानने कोणते शहर बांधले? योग्य उत्तर आहे शहाजहानाबाद. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, अकबराने कोणती कर पद्धती लागू केली? योग्य उत्तर आहे ए दहसाल पद्धत. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, मराठा साम्राज्याचा शेवट पेशवा कोण होता किंवा मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण होता? तर योग्य उत्तर आहे बाजीराव दुसरा. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे पुत्र कोण होते? योग्य उत्तर आहे ए संभाजी महाराज. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, संभाजी महाराजांचा मृत्यू कुठे झाला? योग्य उत्तर आहे ए तुळजापूर. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, संभाजी महाराजांचा मृत्यू कोणाच्या हाती झाला? योग्य उत्तर आहे औरंगजेब. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, राजाराम महाराजांनी महाराजांनी राजधानी कुठे हलवली? योग्य उत्तर आहे ए जिंजी, तामिळनाडू. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, शाहू महाराजांना औरंगजेबाने कुठे बंदी ठेवले होते? योग्य उत्तर आहे बी आग्रा. तीस नंबरचा प्रश्न आहे, पेशवे पदावर प्रथम कोणी नेमले कोण नेमले गेले? योग्य उत्तर आहे ए मोरोपंत पिंगळे. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, बाजीराव पहिला कोणत्या लढाईसाठी प्रसिद्ध होता? योग्य उत्तर आहे ए भोपाळ. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, मराठ्याने दिल्लीवर केव्हा ताबा मिळवला? योग्य उत्तर ए सतराशे सदोतीस. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी सुरुवातीस कोणत्या सुलतानाचा सरदार म्हणून सेवा केली? योग्य उत्तर आहे ए आदिलशहा. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, औरंगजेबाने दक्षिणेत किती वर्ष राज्य केले? योग्य उत्तर आहे सुमारे पंचवीस वर्ष. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या आरमाराला काय म्हणत? योग्य उत्तर आहे सी आरमार. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, संभाजी महाराजांचे उत्तराधिकारी कोण झाले? योग्य उत्तर आहे ए राजाराम महाराज.
सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वरांनी कोणते ग्रंथ लिहिले? योग्य उत्तर आहे दोन्ही, म्हणजे ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव. अडोतीस नंबरचा प्रश्न आहे, संत नामदेव कोणत्या काळातील होते? योग्य उत्तर आहे ए वारकरी संत. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, संत चोखामेळा कोणत्या समाजातून आले होते? योग्य उत्तर आहे ए महार समाज. चाळीस नंबरचा प्रश्न आहे, समर्थ रामदासांनी कोणता ग्रंथ लिहिला? योग्य उत्तर ए दासबोध. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, संत एकनाथांचे प्रसिद्ध ग्रंथ कोणते? योग्य उत्तर ए भागवत रामायण. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या काळात खजिन्याची जबाबदारी कोणाकडे होती? योग्य उत्तर आहे सी रामचंद्रपंत अमात्य. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, मुघल साम्राज्याचा शेवटचा सम्राट कोण होता? योग्य उत्तर आहे ए बहादूरशहा दुसरा. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, बहादूरशहा दुसऱ्याच्या काळात कोणती घटना घडली? योग्य उत्तर आहे ए अठराशे सत्तावन्नचे बंड. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, मुघल साम्राज्याच्या पतनास कारणीभूत कोण झाले? योग्य उत्तर आहे ए औरंगजेब. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे कोणी म्हटले? योग्य उत्तर आहे बी शिवाजी महाराज. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या ब्राह्मणांनी केला? योग्य उत्तर आहे ए गागाभट. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, मराठा साम्राज्याची राजधानी कोणती होती? योग्य उत्तर आहे ए रायगड. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, पेशवा बालाजी विश्वनाथने कोणता कर लावला? योग्य उत्तर आहे बी सरदेशमुखी. पन्नास नंबरचा प्रश्न आहे, नानासाहेब पेशव्याच्या काळात कोणते युद्ध झाले? योग्य उत्तर आहे पानिपतचे तिसरे युद्ध. एकावन्न नंबरचा प्रश्न आहे, मराठा साम्राज्यात चौथ म्हणजे काय? योग्य उत्तर आहे ए महसुलाचा चौथा भाग. बावन्न नंबरचा प्रश्न आहे, अकबराच्या काळात महसूल व्यवस्था कोणी रचली? योग्य उत्तर आहे ए टोडरमल. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आहे, बाबरचे आत्मचरित्र कोणत्या भाषेत आहे? योग्य उत्तर आहे तुर्की. चोपन्न नंबरचा प्रश्न आहे, तारीख ए फिरोजशाही हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य उत्तर आहे झियाउद्दीन बर्नी. पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे, अमीर खुसरो कोणत्या दरबाराशी संबंधित होता? योग्य उत्तर आहे अलाउद्दीन खिलजी. छप्पन नंबरचा प्रश्न आहे, पानिपतची पहिली लढाई कोणत्या दोन राज्यांमध्ये झाली? योग्य उत्तर आहे ए बाबर व इब्राहिम लोधी. सत्तावन्न नंबरचा प्रश्न आहे, ताजमहाल कुठे आहे? योग्य उत्तर आहे ए आग्रा. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न जरी सोपे वाटत असले तरीसुद्धा पेपरमध्ये आल्यानंतर हे पटकन आपल्याला आठवत नाही, त्यामुळे जे जे प्रश्न तयार केलेले आहेत ते व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या नौदलाचे प्रमुख बंदर कोणते? योग्य उत्तर आहे विजयदुर्ग. एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे, संत संत तुकारामांची गाथा कोणत्या भाषेत आहे? योग्य उत्तर आहे ए मराठी. साठ नंबरचा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वरांचे वडील कोण होते? योग्य उत्तर आहे ए विठ्ठलपंत.
एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे, मराठा साम्राज्याची आर्थिक व्यवस्था कोणावर आधारित होती? योग्य उत्तर आहे ए कृषी. बासष्ट नंबरचा प्रश्न आहे, गोल गुंबज कुठे आहे? योग्य उत्तर आहे बिजापूर. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे, बिजापूरचा सुलतान कोण होता? योग्य उत्तर आहे आदिलशहा. चौसष्ट नंबरचा प्रश्न आहे, अष्टप्रधान मंडळ या संस्थेचा प्रमुख कोण होता? योग्य उत्तर आहे सी छत्रपती. पासष्ट नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या काळात न्याय कोण बघत असे? योग्य उत्तर आहे बी न्यायदर्शक. सहासष्ट नंबरचा प्रश्न आहे, श्री शिवभारत हे ग्रंथ कोणत्या कवीने लिहिले? योग्य उत्तर आहे परमानंद. सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, अब्दाली कोणत्या देशाचा होता? योग्य उत्तर आहे ए अफगाणिस्तान. अडुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, फतेपूर सिक्री शहर कोणी बांधले? योग्य उत्तर आहे ए अकबर. एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आहे, लाल किल्ला कोणी बांधला? योग्य उत्तर ए शहाजहान. सत्तर नंबरचा प्रश्न आहे, मुघल वंश कोणत्या वंशातून उदयास आला? योग्य उत्तर आहे ए तैमूर वंश. एकाहत्तर नंबरचा प्रश्न आहे, शेरशाह सुरी याने कोणता रस्ता बांधला? योग्य उत्तर आहे ए ग्रँड ट्रंक रोड. बहात्तर नंबरचा प्रश्न आहे, बुलंद दरवाजा कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर आहे फतेपूर सिक्री. त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, गुलबर्गा हे कोणत्या साम्राज्याची राजधानी होती? योग्य उत्तर ए बहमनी साम्राज्य. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, विजयनगर या नावाचा अर्थ काय? योग्य उत्तर आहे विजयाचे नगर. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? योग्य उत्तर आहे एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण M H G Guru Tech या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मध्ययुगीन इतिहासा संदर्भात एकूण पंच्याहत्तर प्रश्न बघितलेले आहे. त्यानंतर आपण विज्ञानासंदर्भात, गणितासंदर्भात प्रश्न हे तयार करणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. आपल्या मित्रापर्यंत हे हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा तो फायदा होणार आहे. धन्यवाद.